राहून आला आणि केलं गाणं चालू. तसं गेलाच मोबाईल, डोकं बंद झालं. मला अरे ते बंद कर, नाही ऐकलं नाही ऐकलं, मोबाईल सारखा चालू. जगाच्या विरातीला मोबाईल आहे का काय आहे मलाही कळा नाही.
अव येड्याला झालं पोरण मुके घेऊन गेलं जाव. तसं येड्याला मिळालाय मोबाईल, अडाणी कबाडी, त्याला यायला काय आपल्या येड्यावर धरावा हातात.
हा बरी पार अमेरिकेला फोन लागते येड्याला. येडभर कुठे जातो
लोक झाले का ते? हा. चुकले चुकले.
आपण? घेतलाच काय आला चुकले चुकले म्हणती.
असं चालनच का मग?
चालन काय झालं चालेल.
हा.
दाब दोन वाऱ्या, दाब एकदा, दाब दोनदा, दाब एकदा, आणि झाला चालू बाय.
हा,
लाव कोणाला लावायचं काय?
नाही लावायचं नाही कोणता.
मग काय करायचं? नुकतं माकडावाने हातात घेऊन बायाचं मोबाईल हातात
व्हिडिओ काढे.
फुटवाडी काय कोणता
फोटो काढतो तुमचा.
मा नको काढू,
मला मला फोटो शिकू द्या ना मला.
मा नको ना काढू.
मग कोणता काढू? दुस दुसरा कोणता काढत म्हणजे ना.
का तिकडं कोणता
अगं वय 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 वय.
बाया बाया बाया.
आता म्हातारपणाला कोणी मानणार नाही काय.
गज म्हणतात म्हातारे, म्हाताऱ्यांचं गज लक्ष राहतं म्हाताऱ्याचं.
काय नाही राहत.
हा राहत.
तेच तर मला काय नाही राहत.
मी तर म्हणते गज लक्ष राहत.
कोणी म्हाताऱ्यांकडे पाहत नाही आता. असा हात करतो पुढं निघतो. बघ बघ म्हातारी कशा गवळणीला ती पाय. सगळी नाटकी म्हातारी आहे काय काय आलंय.
नाही नाही, बारा वर्षाची पोरे तुम्ही झाले म्हातारे आणि मी हा हा हा
अरे मग मी म्हाताराचे आहे. म्हाताराचे मी का काही नव्हता नाही का तेव्हा?
लय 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 म्हातारी असते तर तुम्हाला बायको कोणी दिली नसती मागून. त्या येड्याने दिली चहाण्याला चहाण्याला.
अहो काय येड्यांचं घेऊन बसते, काय बायकांचं घेऊन बसती. हा जे आहे ते बरं आहे म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची.
असं का? अगं वय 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 वय.
आता काय झालं, जे आहे ते खरं बोललो. या बाया माणसाला एक सांभाळायचं अवघड होतं आणि मी दोन दोन सांभाळल्या, कशा सांभाळल्या असतील माझंच मला कळालं.
हा कळा ना.
हा जरा मोठ्या ना मोठ्या ना बोल.
अवगुण अवगुणी ना अवगुणी.
कोण मी नाही अवगुणी, तुम्ही अवगुणी आहे.
चांगल्या मिळाल्या म्हणून कड लागली नाही तर
माई तुमच्यामुळं
एकीनं लेंडी आणि एकीनं शेंडी धरून.
नको शिकू.
हा दोन बायकाची मोठी हवस गाड्याला, दोनाच्या पारी आंघोळ करीत वाड्याला.
हा
दोन बायकाचा धनी बसला पारावरी, घरी झाली मारामारी काय पाहतो विरी विरी. दोन बायकाचा धनी निजला चुलीपशी, जळाली याची मिशी याला सुद्धा नाही.
लागली काय चिडवायला?
हा मग खरं आहे तेच सांगते.
काय खरं सांगते?
काय काय खोटं आहे का?
मग काही बोलायला लागली.
काय खोटं आहे? हा काही बोलायला लागली, काय जगात आहे तेच बोलते.
हा काय हौसानं बायका केला का म्या? का तुम्ही हौसानं नवरा केला? हा
काय येड्या लोकांनी पहिले ही अशी चालली.
अहो या असे तुमच्यासारखी येडे. कोणी पाहिला काय नवरदेव, कोणी पाहिला काय नवरदेव.
हा
तो नवरदेव कसा आहे शोधावा लागतो.
हा आंधळा.
मग वय चहा कर वय,
हा नुसतं खाऊ घाल, नुसतं खायला मागायचं, नुसतं खा आण दूध, आण चहा, आण डाळिंबाचा ज्यूस, अं, कर्माला कर्माला चपाती, कर्माला ज्वारीची भाकर आहे बी.
नाही तर दूध येत आपण. अरे कंच्या बाईनं यमाच्या तडाय नवरा आणलाय तो ती किती
तिचा नवरा गुणवान असल पण इड गुणाचा पसारा नाही, अवगुणी पसारा आहे.
आता मी अवगुणी
हा अवगुणी.
अवगुणी असतात तर राहिल्या. अरे ह्या अवगुणी मूळ आणि मला अवगुणी म्हणतात. खरी अवगुणी या
आम्ही अवगुणी आणि तुम्ही नाही अवगुणी.
नाही, फरक आहे.
हा नाही, आम्ही नाही लय अवगुणी.
अवगुणीच फरक आहे तुमच्यात आणि माझ्या.
हा लय फरक, लय मोकळ्या मनाचं.
मी लय मोकळ्या मनाचा, पण खरी अवगुणी तुम्हीच.
आम्ही दोघी बी अवगुणी.
अवगुणीच्या कशा राहिल्या आणि कशा जगल्या माझंच मला कळालं.
हम्म.
एक दिवस काही याने मला बरं पाहिलं आणि आता म्हणते जळा निमिशी. मग आता चुली पाहिजे झोपतो का मी? काय बोलायचं?
तुमच्या काळात तुमच्या काळात झोपले असतील.
हा आमच्या काळ गेला आणि हिला काळ आला. या दोन एकीला अक्कल नाही, येड्या म्हणून राहिल्या.
एक एक धरती शेंडी, एक पाडीती लेंडी.